तर आरक्षणासंदर्भात आता प्रसाद लाड यांची प्रतिक्रिया समोर येते. आरक्षणाबाबत जरांगे राहुल यांना प्रश्न विचारणार का? प्रसाद लाड यांनी जरांगेंसमोर उपस्थित केला प्रश्न. आरक्षणासंदर्भात जरांगे राहुल यांना प्रश्न विचारणार का? प्रसाद लाड यांचा सवाल. तर राहुल गांधी फडणवीसांचा माणूस, राहुल यांच्या आरक्षण वक्तव्यामुळे लाड यांचा सवाल.
मनोज जरांगे पाटलांना देखील माझा प्रश्न आहे, काय मनोज जरांगे पाटील पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधींना आरक्षणाबद्दल विचारणार आहेत का? जर आरक्षण रद्द झालं तर ज्या आरक्षणासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने संघर्ष केला, ज्या आरक्षणासाठी मराठ्यांना आरक्षण दिलं, तेच आरक्षण जर राहुल गांधी संपवणार असतील तर मनोज जरांगे पाटील राहुल गांधींच्या विरोधात पत्रकार परिषद घेणार आहेत का? देवेंद्र फडणवीसांना शाप देणारे मनोज जरांगे पाटील आता हे म्हणतील का की राहुल गांधी देखील देवेंद्र फडणवीसांचा माणूस आहे म्हणून?
आम्ही विचारायचं आणि तुम्ही का करता मला नुसतं संपात्या का गोळा करता काय, इकडून पैसे तिकडून पैसे. आणि मी कशामुळे प्रश्न विचारायचा? आम्ही काय नोकर आहे का तुमचे? आमचं काम नाही, ते सरकारचं काम आहे. कोणाला एक करायचं कोणाला हे करायचं, त्यांचे राजकीय स्टेटमेंट आहे, त्याला आम्ही नाही जाऊ. आम्ही फक्त आरक्षणाच्या बद्दल बोलणार. आरक्षणाचा जो काय विषय असेल त्याच्यातच आम्ही बोलणार. बाकीचे कुठं नाही आम्हाला नाही सांगायचे. ते लाडन फिडन अरे लय उठले ताटले जाऊन तिकडे यांना बोलायचंच नाही आम्हाला. हे मराठ्याच्या खिशातच येतात, उतड आला यांना. हे देवेंद्र फडणवीस वाचवणारे लोक आहेत, जात वाचवणारे लोक नाहीत.